सागर,
हाय का?
आता इतके दिवस शेखर आपल्याला सारखा द्यायचा, काय खाया पिया देत होता, आपल्याला आता विसरून गेला. आता किंमत बी देणार का शेखर असा करतोय?
आयला हे अर्जुन दादा असं कधी विचारलंय तुम्हाला? हा, कुठं निघाल तर तुम्हाला फोन करतो का नाही मी? आयला आपल्याला जायचंय, असं असं जायचंय, काम आहे.
करतोय शेखर करतोय, पण आता तो पहिल्यासारखी पार्टी द्याय नाही, काय व्हाय नाही.
मग काय पार्टीचा घेऊन बसलाय. तुम्हाला कधी पार्टीला नाही म्हणले मी?
आता किती दोन तीन दिवस झालं काय म्हणला बी नाही, काय पार्टी नाही.
काय पार्टी म्हणजे काय पाहिजे तुम्हाला? जेवण पाहिजे, काय पाहिजे मला सांग.
जेवणच पाहिजे.
जाऊ संध्याकाळी जेवण, एवढं काय?
लका पहिलं नाही, चार पाच महिने किती लका पार्टीन बिर्टीन दिली तुम्ही तुला का
जाऊ संध्याकाळी, तुम्ही कशाला टेन्शन घेताय?
सागर, आता शेखरचा शब्द आणि तुझं बोलणं, आता मी आपला संघ आहे, शब्दात बदल त्याच्या बापात बदल. संध्याकाळी जायचं तर जायचं.
अर्जुन दादा संध्याकाळी जाऊ म्हणलंय ना, जाऊ म्हणलंय ना संध्याकाळी. तुम्ही कशाला दोघं टेन्शन घेताय?
नाही. आता पाच महिने झाले त्यांनी पार्टी
हा, एवढ्या दिवस मी
ते पाटलाचं
दिली,
देतोय का नाही पार्टी तुम्हाला?
पोरग आहे.
हा, चार पाच महिने झाले. हा, काय हे असं?
पाच महिने पार्टी देतोय ना, आता तुम्ही जेवण द्यायला काय तवा?
नाही नाही पाटील तसं ना आपलं पोरग नाही नाही आहे.
हा, एवढा विश्वास नाही माझ्या. हा, जाऊ आपण, नका टेन्शन घेऊ.
जाऊ जाऊ जाऊ,
हा,
आता काय मिस मिसळ सांगताय का काय?
भेटतो तुम्हाला.
चला की नाश्ता करू. हा, तुम्हाला कधी नाही म्हणले मी.
चला चालतंय,
चला, काय तुम्हाला खायचंय ते का? एवढं काय टेन्शन घेताय?
बर ठीक आहे,
चला.
हो शेखर पाटील इकडे या.
चला
अरे कोणतरी आवाज येतोय, थांबा मी आलो आलो जाऊन.
बरी ये लवकर.
थांबा इथं, तुम्ही येऊ नका. हो बोला की साहेब, काय हो आवाज दिला मला तुम्ही?
शेखर तूच का?
हो शेखर मी, बोला की.
अरे काय लावलंय?
का हो?
सहा महिने झाले, काय घरासाठी कर्ज घेतलंय, काय परत फेडीचं डोक्यात आहे का नाही तुझ्या?
आयला बरोबर आहे राव साहेब.
हा
काय झालंय माहितीये का, थोडी तारांबळ झाल्यामुळे ते राहिलंय भरायचं माझं.
अरे बाबा, हे असं नसतं का? कर्ज घेतलंय म्हणजे तू काहीतरी तिथं ग- का- फोन उचला ना आमचं, हे पटतं का तुला?
अहो साहेब काय लय टेन्शन मध्ये, त्याच्यामुळे राहिलंय.
अरे पण आम्हाला बी तिथं का अडचणी असतात, आम्ही काय सांगायचं तिथं?
भरतो मी राव.
हा, हे असं नसतं का? म्हणजे घेताना तुम्ही का गो- गोड बोलून घेताय आणि असं तोंड दाडवायचं, हे शोभतंय का तुला?
साहेब काय एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस माफ करा मला, भरतो एवढ्या चार आठ दिवसात भरतो राव, घ्या समजून.
हा
हा,
अरे पण का आम्हाला बी तिथं का तोंड द्यावं लागत्यात.
अहो, एवढ्या आठवडाभरात भरतो साहेब,
हा आज ह्यांना विचार तिथं किती ताण होतोय आम्हाला. हा हा नाही लागा, या असं नाही लागा, सहा महिने झाला आम्ही लागा तुला हुडाकतोय, हे असा अर्थ नाही याला.
शंभर टक्के भरतो साहेब. एवढ्या आठ आठ दिवस फक्त मला द्या, आठ दिवसाची मुदत द्या राव साहेब. एवढे दिवस एवढे दिवस साहेब तुम्ही थांबलाय, आठ दिवसाची मुदत द्या राव फक्त.
हा
फोन उचलत नाही, काय नाही.
अहो साहेब लय अडचणीत, लय टेन्शन मध्ये मी.
अरे या अडचणी सगळ्याला आहेत लागा, असं नसतं.
देतो राव साहेब काय
मग ओ, तू आमच्या म्हणण्याप्रमाणे वागतोय का नाही तर घरावर जप्ती आम्ही आणीन, आम्ही आमची का कायदेशीर कारवाई करू शकतो.
नाही साहेब, साहेब एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस माफ करा मला, माणसं बघते तर माझ्याकडे, एवढ्या वेळेस माफ करा.
नाही नाही, घरावर जप्ती घेतली जाईल आता, आता नाही ऐकणार.
हा बघ परत यायला लावू नको आम्हाला.
एवढ्या आठ दिवसात भरून टाक. हा नाही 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 काय नाही अडचण, एवढ्या आठ दिवसात भरून टाक.
काय नाही तर मग की आम्ही ऐकून घेणार नाही.
नाही नाही एवढं चालतंय चालतंय, धन्यवाद
हे फर्स्ट टाइम तुला आपलं हे हा
आठ दिवसात एवढं अं, हप्ता भरून टाक.
साहेब, धन्यवाद. हो चालतंय चालतंय, धन्यवाद धन्यवाद साहेब, बरं का, धन्यवाद.
फोन उचल.
हा हो हो चालतो हो चालतो. हा हो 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 चालतंय चालतंय, या येऊ का साहेब?
आणि हे व्यवस्थित होऊ दे म्हणजे परत. हम्म हो चालतंय.
चालतंय हो.
ए चल रे बाबा, त्याचा दुसरा कस्टमर गाठायचा आपल्याला. उग काहीतरी.
पंच हॉटेल इंडियन
चला हा चला चला.
हा जाऊ इंडियन हॉटेलला, चल.
ऐक की ऐक की कोण होती ती?
हा जोडीदार होती मित्र कंपनी माझी, तुम्हाला माहित नाही माझी ओळख किती.
ए सागर तू काय येडा काय पार्टी घरा नाही त्यांना माणसं काय कमी ओळखतात का?
हा हे असे चला चालेल असेल, काय लय लांब आहे हॉटेल तर.
बर चला मग आप
नाश्ता नाश्ता नसते याड लावलं.
पाटील नमस्कार, काय पाहिजे?
हो नमस्कार शेठ, बसा चला बसा बसा या.
बसा.
चला ठीक आहे.
घे, घे. तुम्ही बी घ्या पाटील.
मला नको मला नको
भाव घ्या.
थांबा, येतोय की येतोय की
नाश्ता केलाय बघ, झालं मी घेतो. मी आता नाश्ता करून आलोय.
बर चालते सागर घे.
तुमच्या जीवासाठी काय एवढं आणि काय खायचं असलं तरी सांगा.
नाही नाही काय नको.
मला एक कळा नाही शेखर,
काय आता काय आलं
मग त्या दिवशी तू कोण होती आपल्याला काय
खायला मगाशी सांगितलं की काय अर्जंट दादा तुम्ही जोडीदार माझं काय थोडे तुम्ही.
अहो, पाहुणे तुमचे बरोबर आहे.
हा मग
आपण ते नाही विषय शेखर, मला काय म्हणायचंय, तो सारखा पार्टी देतोय, जेवण देतोय, काय खबर डबा तर नाही ना बाबा?
काय आता
काय
नाही काय राव, तुम्ही फक्त खायचं काम करा की राव, तुम्ही कशाला बाकी टेन्शन घेता, मी आहे की.
काय काय कर्ज बिर्ज नाही ना कुठलं काढलं काय?
काय नाही काय नाही तसलं हे
नाही तर बघा,
सागर नाही तर बघ ती खाऊन वाकायची वेळ आपल्यावरती यायची. लोक म्हणते ह्यानं काहीतरी केलं, ह्याच्या मागे ह्यानं घराचं वाटलं केलं.
हे तुमचं असं का नाही काय राव, तुम्ही कशाला टेन्शन घेताय? हा काय नाही काय नाही बिंदास का.
खरं नाही ना काय? चला
आईला काय अवघड आहे. करा सुरुवात.
दादा, आता काय पार्टी बिर्टी नाही दिली शेखरने
काय ते दिसानात मला बी काही दिसलंच नाही ते. हे कोण आहे?
बरं झालं गाड्या दोघं इथं भेटला गाड्या तुम्ही,
का? काय झालं काय झालं शेखर?
बरं झालं इथं भेटला तुम्ही. मला लय अडचणीत आहे, मी लय गरज आहे मला.
कशाची गरज?
काय तुम्हाला सांगू दोघांना पैशाची गरज आहे.
पाटलाला पैशाची गरज का वापस ना?
हाय गरज सागर भाऊ. हा काय तुम्हाला सांगू, करा राव मदत करा. हा
आता बघा सांगा.
आता काय आता सांगायला बेकाऱ्यापेक्षाच भीक मागायला आलं, मला काय सांगायला आता तुमचं तुम्हीच बघा.
काय राव, हाय जोडीदार म्हणून माणूस आलाय तुमच्यापाशी. आजपर्यंत तुम्हाला कधी मागितल्यात का मी? हाय मला गरज म्हणून मी मागतोय तुम्हाला.
अरे आमच्याकडे पैसा असता तर आम्ही शेखर तुझ्या पार्ट्या एवढ्या खाल्ल्या असत्या का? आम्ही तुझी बाग पाखरावाने वाट बघतोय.
शेखर ऐका शेखर, तुम्हाला सांगू का, आम्ही आहे बापाच्या जीवावर, आम्ही फिरतोय बोंबलत, काय काम ना धंदा, कुठनं आम्ही पैसे द्यायचे?
अरे नाही खरं, कोण नाही कोणाचं, कोण नाही मित्र नाही आणि कोण घरदार घरची कोण नाही ते. राहू द्या, असू द्या, बघतो माझं मी करतो. धन्यवाद.
हा
सागर काय भानगड?
काय माहिती आता काय पैशाची गरज, पण पैशाची गरज नाही पडली पाहिजे.
अरे पाटलाचा पोरगा त्यो, पाटलाच्या घराण्याला पैशाची गरज कशाची?
नाहीच की काय गरज नाहीच पाहिजे. जाऊ द्या, काय काय होता आपल्याला, हा त्याला टेन्शन कशाला लागायचं असतं. जाऊ द्या, बघू आपण परत.
बरोबर, परत आपण त्याला भेटायला जावं.
झालं काय आपल्याकडनं ऍडजस्ट करू, जाऊ द्या चला.
जाऊ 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 भेटायला जाऊ.
काय बिल्ला?
या सावकार, लागू नका गरीबाच्या घराला पाय.
हा, काय चाललंय बाकी मग?
हा, बसा सावकार.
बर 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 बिल्ला, बसतो बसतो. काय चाललंय मग बिल्ला?
काय तुमच्याकडेच बघा, कस काय लागलं गरीबाच्या घराला पाय?
काय बाकी हलावा? आलो यावं म्हणलं जाऊन.
हा, काय मग?
काय बाकी?
काय ना चहा पाणी काय?
नाही नाही, चपाणी नको, चपाणी सगळे घरून करून आलोय मी. तुझंच काय चाललंय म्हणलं बघावं बिल्लाच.
काय निवांतच आहे बघा, आज काम नाही काय नाही बसून.
आईला फिरून फिरून पाय दुखायला लागलं. सावकार काय घरी गेलो तर त्यांच्या घरच्यांनी सांगितलं की तिकडे बिल्लाच्या घरी गेलेत, बघतो जाऊन. काय इकडे दिसतात सावकार. आहेत आहेत आहेत, बरं झालं देवाच्या. हो सावकार नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार हो बिल्ला शेठ, नमस्कार.
हो नमस्कार, ये बसा.
हाय की अ, काय तिकडे घरी गेलतो तुमच्या तिकडे, तुम्हालाच बघत होतो राव.
बसा बसा. नाही ना, आलो इकडं बिल्लाकडची चौकशी कराय, काय चाललंय बिल्लाच.
बरं बरं, नाही थोडस काम होतं तुमच्याकडे आपलं.
बोला की बोला की.
एक लाखभर रुपयाची गरज होती.
कशासाठी पाहिजेत?
अहो ती थोडस किरकोळ काम आहे हं. ते लाखभर रुपयाची गरज आहे म्हणलं आता तुमच्याशिवाय आम्हाला वाली कोण आहे?
बर
हा काय तुमचं म- महिनाभरात लगेच रिटर्न करतो.
बर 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 चालतंय. पैसे दे तू, पण पैसे माघारी कधी देणार तेवढं सांगा.
अहो, एक एक महिने दे- फक्त एक महिन्याची मुदत द्या, महिन्यात लगेच तुम्हाला रिटर्न देतो.
बिल्ला पैसे देतोय, पण पैसे दिल्यानंतर नाही जर पैसे दिले तर जमिनीवर ताबा मारायचा ना, अंगावर कापा ठेवायचा नाही.
हा बोला. हा चालते की चालते, जाऊ चालते.
लक्षात आलं का?
नाही राव सावकार, देणार की पैसे, एवढा विश्वास नाही राव, गावातलाच माणूस आहे मी.
तसं नसतं पाटील, पैशाचा व्यवहार आहे ह्यो, क्लिअरच
पैशाचा व्यवहार आहे हो.
बर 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 बर, तुम्ही म्हणताय तसं.
चोख झाला पाहिजे. ठीक आहे, बिल्लाकडे देतो मी पैसे, घेऊन जावा.
हा चालतंय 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 चालतंय, धन्यवाद.
ठीक आहे, चला या,
चला येऊ का? हो नमस्कार, धन्यवाद बरं का, धन्यवाद धन्यवाद. चला येतो.
चला चला.
हा, कसं करू, टेन्शन आलंय, कुठनं पैसे द्यायचं. आईला ना अण्णांना जर मागितलं माही थोडे मारतील, पोरांना मागून बघितलं, सगळ्याला मागितलं, कसं काय काय करायचं, डोकं चाला ना काय.
बसलाय शेखर, चला
अरे बरं झालं की लय दिवस भेटला नाही काय नाही. काय शेखर, अरे बऱ्याच दिवसात गाठ पडले, काय पार्टी बिर्टी आहे का नाही काय आम्हाला विसरला.
शेखर, चला की बिग वनला, बिग वनला मच्छी खायला.
गप्पा गिराव तुम्ही जाईत ना दोघं पण बरं का. जावा, तुम्हाला गोडीत सांगतोय मी, जावा तुम्ही.
अरे सागर लका जीवा भावाचा मैत्र आपण असं का बोलतोय शेखर?
ऐका की तुमच्या दोघांच्या पाया पडू का मी?
तुझ्यासाठी लका आमचा जीव.
तुम्ही जावा, मी लय टेन्शन मध्ये आणि रागात आहे मी सध्याला.
आज तुला कशाचं टेन्शन?
तुम्ही जावा, तुम्ही इथनं
पण आम्ही काय म्हणलोय तेव्हा पार्टीच मग बनलोय.
जावा की, जावा की तुम्ही इथनं. गोडीत सांगून तुम्ही ऐका. अरे जाता का नाही तुम्ही? ना ते हाका दगड घालेलं बरं का मी, पाठ दिशेने इथनं हालायचं.
मला का सागर सागर चल पाटलांकडे गेलं पाहिजे.
अजिबात थांबू नका माझ्यापाशी. इथं एक तर माझ्या मागं माझं टेन्शन आणि ह्यांचं उघड डोक्याला वायता बसलंय माणूस तर. माझी मला काय करावं कळा ना.
ही लय भयान आहे, कधीच त्याने दगड उचलला नव्हता.
अरे पण आजपर्यंत आपल्याला पार्टी चालत त्यानं
पार्टीचं जळून दे, पण ते पोरगा कसा आहे एवढा कधी टेन्शन मध्ये दिसतोय का?
नाही, पण आता आपल्यावर दगड उचलले जीवा भावाचा असून नका आपण एका आईची लेकर असल्यासारखं वागतोय.
पण त्याला काय झालं ह्या वेळेस का आता काय नाही, हे आणा पाटलाच्या आणि पाटलिनीच्या आण, नाही तर त्याला दवाखान्यात न्यायला लावू.
नाही नाही कानावर घातलंच पाहिजे आधी घरी चल.
काय त्याला येडबीड लागलंय काय?
का त्यांच्या कानावरती घातल्याशिवाय मार्ग नाही की नक्की काय घरामध्ये चाललंय त्यांना माहिती असेल. चल बरं निघू चल.
बर का, आता आला बिला घरी तो, तू व्यवस्थित सांग त्याला समजून. तू का बोला ना बाबा, काय झालंय काय काय नाही सांग तरी, गपगप काय बाप ओरडत होता माझा.
काय म्हणजे आला की आला की का रे बाबा, एवढा दिवस दाखवायचं राहिलं होतं का काय?
हा
काय झालं काय झालं?
आ काय झालं काय? तू अरे कुणी पाजली तुला?
हे नाटक करतो वर तू. हा
आव नका मारू. तू कशाला पियाला दारू?
मला
तुला कळत नाही वय?
हेच
मारलं मला मारलं
हा काय झालंय तुला? काय टेन्शन आहे सांग की.
मला
हेच दिवस राहिले होते बघायचे. हा
मला मारलं मला नाही राहायचं घरात.
अरे राहायचं काय नाही.
नाही राहायचं तर जा पळ.
ग बसा की तुम्ही आता.
काय का बसा.
नाही, मला राहायचं घरात नाही.
काय करताय तुम्ही?
मला मारला नाही.
अरे
का मारला अण्णांनी?
बायको आहे, आहे कुठं निघालायच?
गुण करून आला ना. हा
हा पोर आहे ती. हा निघून चाललाच कुठं?
कळत नाही वय.
नाही, मला मला मी जाणार कुठं
येताना नाही बाई कळलं तुला?
ए जाऊ दे त्याला, जाऊ दे, जाऊ दे त्याला, कुठं जायचं तिकडं.
काय जाऊ दे. ए नको थांब.
मला का मारलं?
हा का मारलं म्हणजे?
हा?
उलट बोलतो अरे. हा उलट बोलतो, उलट बोलतो का तू?
मला मारला ना.
उलट बोलतो का मारलं म्हणतो अजून? हा
मला
अरे नको बाबा तसं करू.
नाही, मला
ए नाही नाही नको बाबा, नको नको थांब. अ, थांबा तुम्ही मारू नका त्याला, थांबा.
तुझा लाड आहे का हा सगळं? तुझा तुझ्या
ए थांब. ए,
नाही राहणार आजपासून घरात.
लाडामुळे हा येडा झालाय.
नाही राहणार घरात आजपासून तुमच्या.
चल पळ बाहेर, जा जा बाहेर.
अ, वाढ बंद कर.
अजिबात नाही. सोड मला.
अहो, जाऊ दे त्यांना, जायचं तिकडे.
हा?
सोडा.
मला
अगं राहू दे बाया, नको.
जाऊ द्या, सोडा तुम्ही, जाऊ द्या त्यांना कुठं जायचं.
नाही, आजपासून घरात येणार नाही.
येऊ नका, जा.
मला मारलंय ना अण्णा, नाही येणार घरात.
सोडा तुम्ही, जाऊ
तू नसलेला बरं मला. चल जा पळ.
अहो गप्पा की.
काय गपाकी गपाकी,
जाऊ द्या त्यांना कुठं जायचं उतरल्या
ए, इकडे ये.
अहो आई राहू द्या,
बस इथं गपचूप.
ए थांब, सोड ग.
अहो जाऊ द्या त्यांना, राहू द्या, बसा तुम्ही.
थांब, ए थांब, थांब, ए थांब.
ह्योच लाड बघ, भोवलाय बघ.
आव थांब, आपण त्याला सांगू.
जाऊ द्या कुठं पण, पिऊन आले तर कशाला तुम्ही हे करताय, बसा.
काय सांगते त्याला? हा, ते तुझ्या लाडामुळे सगळं झालंय बघ.
मला अण्णांनी मारलंय ना, विचारायचं काम होतं अण्णाचं. काय झालं बाळा म्हणून बघतो मी. नाही राहत घरात मी. मला हाकलून काढता काय बाहेर? बघतो आपला जगून उपयोग नाही. मला मारलं नाही, विचारायचं तरी कमीत कमी जीवन काय काय जाऊ जाऊ दे. आपल्या मार्गाने आपण जाऊ, बघू काय असेल ते.
काय करते ग?
काय नाही, उशा लावत होते.
होय,
हम्म.
बस की, का उभी राहिली?
काय नाही, काल लय उशीर केला यायला.
गेलतो अगं रानामध्ये गेलतो, आलो रानातनं चक्कर मारून, बघितलं इकडे तिकडे काय कमी जास्त.
मग? हा हा मग
शेखर कुठे गेला? शेखर दिसला नाही सकाळपासून, दिसला नाही मला घरात.
गेला असेल रानात, नाही तर मित्रांमध्ये.
रानात रानात कुठं होता? रानात तर मी आता आलोय.
मग गेला असेल पोरांच्यात मित्रांमध्ये.
कोणत्या मित्रांमध्ये?
आता त्याचा एक आहे म्हणे, एकाचं नाव घेऊ का?
तुला एक गोष्ट विचारायची होती मला.
का?
दोन तीन महिने झाले बरं का, तसं चार पाच चार पाच महिने झाले तसं, पण दोन तीन महिने झाले तुला सांगेन सांगेन म्हणतोय, पण मी काय सांगितलं नाही.
पाणी आणलं सपना. काय आता
शेखर मध्ये जरा मला बदल वाटतोय.
काय बदल वाटतो? आता रोज आमच्यात येतोय, खातोय, पितोय, सगळं काय करतो, कशात बदल वाटतो तुम्हाला?
अगं तसं नाही म्हणत मी,
तुम्ही मनात काय बी डोक्यात घेत असता त्याच्या बाबतीत.
तसं नाही म्हणत ग.
मग
प्रत्येक वेळेस काय होतं माहिती, मी बोलायला का बोलणार हे करणार घडाघडा बोलणार किंवा आडवं तरी बोलणार, पण आता मी बोललो तरी तो गप्पच राहतोय.
हा दे त्यांना पाणी.
बस बाळा,
मला तर काय तसा वाटत नाही. मग काय माहिती तुला काय म्हणून बिनून गेलाय का? काय तुमच्यात झालंय का?
नाही काय आमच्यात झालं तुम्हाला माणसाचं पण नाही नीट बोलत, गपगप बसतात.
होय, मला तर नाही बाय काय बोलला, मला सगळं सांगतो पण मला काहीच बोलला नाही तो.
काय झालंय काय माहिती मला मला पण नाही काय सांगितलं, शांत बसल्यात नुसतं.
आणि मला नाराज बी वाटणार, ह्यांनी आता माझ्या डोक्यात आणून दिलं.
आणून दिलं नाही म्हणजे खरंच आहे ना. आता तू आई आहे तरी तुला कल्पना नाही का रोज कसा बोलतो काय?
अहो
आज दोन चार महिने झाले, चार पाच महिने झाले तो बोलत नाही. मी बोललो, मी त्याला थोडस जरी बोललो तर लगेच तुला काय म्हणणार, बघा कसं बोलतात.
मला तो सगळं सांगतो.
हा, पण आता तो काहीच बोलत नाही, गप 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 असत.
तुमचं असतं आडव्यासारखं बोलन तर ते बोलणार नाही तर काय म्हणणार आहे?
नाही नाही नाही, तू काही पण म्हण, पण त्याच्यात बदल
तुम्ही कुठं सवच बोलता त्याच्या?
नाही पण आहे अण्णा, काय झालंय काय माहित नाही, पण ते शांत बसत आहो, शांत बसते, पहिल्यासारखं बोलत नाही, जेवण हे असं काय
झालेला आहे. आहे का नाही? मग मी हिला तेच म्हणतोय.
मग तो विचारलं नाहीस का?
म्हणत. विचारलं पण सांगतच नाही मला. मला म्हणलं माझं टेन्शन आहे, माझं मी बघतो, तुला काय करायचं
मग तुला मला बोलायचं तोंड नव्हतं होय की अगं काय आवा असं करत्यात तसं करत्यात.
नाही. परत म्हणलं तुम्हाला पण टेन्शन म्हणून नाही सांगितलं.
पाटील नमस्कार.
का हो? या
या
पाटील नमस्कार.
बसा बसा.
बसा की.
अहो तुम्हाला काय कळलं का नाही?
काय?
काय
अहो शेखर लई येड्यावाने करतोय.
हा म्हणजे
अहो आम्हाला दगडाने हाणलं, दगडे हाणत होता.
हा
आता पोरांना दोन तीन पोरांना दगडे हाणलेत.
काय झालं का नक्की झालं का?
अरे काय सागर दगडी का हाणतो काय येड लागलंय व्हय त्याला दगडी हाणाय?
काय आम्हाला काय माहिती पाटील बाय, पण काय झालं आम्हाला जी आम्हाला दगड उचलला, मग आम्ही घेतलं समजून आमचा दोस्त आहे म्हणून.
हा
पण काय झालं, पोरं पळत आली ती बस.
मग तुम्ही काय बोलला होता का त्याला?
आम्ही काय नाही म्हणलो, फक्त आम्ही काय म्हणलं, अं, शेखर आम्हाला किती दोन तीन महिने तुम्ही प- तू पार्टी दिली काय, मग म्हणलं आज जेवणाचा करू काय बेत बेत नाही का, तर ते डायरेक्ट आम्हाला म्हणलं गप बसा नाही तर
हा हा हा. मग तुम्हाला तरी सागर कळलं पाहिजे, एवढ्या दिवस तुम्ही खाल्लंय त्याचा दोन तीन महिने आणि आता नाही दिलं मग त्याला बी राग आला असेल म्हणून तुला दगड उचलला का कसा?
आब पाटलीन बाय आम्ही म्हणतोय आम्हाला उचललं.
बर तो कुठे आहे आता?
अहो आम्ही आलो की पळून ते म्हणलं तुम्हाला पहिल्यांदा सांगावं लय येड्यावाणी करतोय. आता पण मी
बघ
कुठं आहे तो?
तिथं आम्हाला भेटलेला बसलेला.
बघ, मी तुला म्हणलं ना काहीतरी प्रॉब्लेम आहे, कारण त्याच्यात बदल झालाय.
आता मी म्हणतो पाटील मी काय म्हणतोय की बाबा आम्हाला जाऊन द्या काय, पण आता दुसऱ्या पोरांना का हाणलं?
हा हा
ते बारकं पोरग आम्हाला पळत आलं सांगायचं, ते म्हणलं मला लागला असता दगड पण मी पळालो, त्याने दोघा तिघांना दगड हाणले.
कुठं गेलाय मग कुठं?
आपल्याला बघावं लागेल.
चला जायचं का पहिलं?
आज कुठं मवाळच गाव आहे नाही.
अरे गप, तुझ्या म्हणून दिवसभर आम्हाला हिंडवायला लावलंय वय. मी म्हणलेलं का नाही महू नाही कुठं.
अरे ती जाऊ दे, शेखर अंकल दावा घेऊन कुठं चालले? ओ शेखर अंकल कुठं चाललाय?
कुठं चाललाय?
मागे मागे.
ओ शेखर अंकल,
अ शेखर अंकल कुठं चाललाय?
अरे माझं चाललंय, मला सोड सोड मला.
ए थांब रे, सोड दोन मिनिटं.
मला सांगतोय ना, माझ्या नादाला लागू नका तुम्ही, मला जरू बिरू नका.
हे अजय, तुझा पाटलीला पाटलाला आणि पाटलिनीला सांगून ये, तवर मी
ए कुणाला
मी पिणे घेतो, चल हे पिणे.
आहे इथं. हा जावा लवकर, जावा, आम्ही आहे इथं,
ठोकाच टाकेल मी एकेकाला. काय नाही इथं हो, दगड हाणेला मी तुझं बरं का, तुला सांगतो एकदा.
लवकर या.
अण्णा अण्णा, काय अहो, तो शेखर अंकल रानात दाऊ घेऊन गेलाय.
काय?
हा?
जाऊ.
काय माहित काय झालंय, ती मास्तर दादांच्या रानात गेलाय.
मग तुम्ही थांबवलं बिंबवलं का नाही?
आम्ही त्यांना थांबवत होतो पण आम्हाला म्हणलं तुम्ही पण जावा नाही तर तुम्हाला पण लय मारेल.
ए, चला चला पटकन.
ए चला चला चला
चल लवकर चल चल सागर सागर चल लवकर चल.
ए, कुठे गेलाय? चल लवकर, चल लवकर, चल पटकन, चल पटकन.
मास्तर दादांच्या वावरात. नको नको नको, तिथं चला, चला.
कोण कोण होता? ही होता काय?
हा, ही ही दोघं आम्ही चौघच होतो.
कुठं माझ्या शेखरला कुठं बघितलं तू?
कुठे गेला?
हो का इकडे गेलं तर मी अजून माणसांना बोलवून आलो. हो का इथं तुम्ही जावा, मी आलो माणसांना बोलवून.
जा लवकर.
धर सागर सागर पोराला धर, सागर सागर धर पोराला.
काय करतोय? काय करतोय? काय काय हा?
हं, चल
सोडा मला तुम्ही. सोडा.
काय झालंय?
चल तिकडे घे.
सोडा मला तुम्ही.
ए पोरा चल.
एवढं हा हा ये इकडे, इकडे.
काय नाही, सोडा मला. सोडा मला तुम्ही.
बस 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 बस
सोडा मला. नाही मला जगायचं,
इथं बस, बस इथं.
बस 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 खाली बस.
नाही मला जगायचं नाही.
काय झालं बाळा? मी बोलल्यामुळे का?
नाही मला नाही अण्णा, तुम्ही बोलले म्हणून नाही.
हा अरे मी तुला मारलं कशासाठी मारलं?
अरे काय चुकलंय का त्यांचं?
तू सुधरावा म्हणून मारलं बाळा.
तुमचं नाही
हा तू
अरे का तिचं लेकरं बाळ
काय चुकलं,
असा पिऊन खाऊन आलाय.
वनवासी झालेली. हा
हा पिऊन आला म्हणून तुला मी समज द्यायसाठी बाळा दोन मारल्या, काय काय नाही.
तुमचं दोघांचं काय नाही. नाही माझा अण्णा जगून उपयोग नाही काय.
आणि मी बोलल्यामुळे तू एवढी शेवटची भूमिका घेतली होती टोकाची. हा हा
नाही माझा जगून काहीच उपयोग नाही अण्णा.
अरे पण झालं काय सांग तरी, तू सांग की काय झालंय.
शेखर,
काय तुम्हाला सांगू,
हा
शेखर ऐक की, तू आमचा मित्र आहे. अरे जीव एकदाच आहे, जीव जीवन एकदाच आहे.
सांग तू काय झालंय ते सांग, रडू नको, तू सांग. सांग काय झालंय ते सांग.
काय
अरे तू सांग, रडू नको.
अरे त्या आईचं तरी ऐक की र, त्या आई काय म्हणते बघ.
हा रडू नको.
सांगा ना.
हा
ए अरे तू रडू नको, सांग काय झालंय,
जीवन एकदाच आहे का? आणि एवढी टोकाची भूमिका घेतोय. हा, मग अण्णांनी हाणल्यामुळे तू काय येड्यावानी करत होता नेमका?
काय झालंय ते सांग.
काय नेमकं?
पण नम- नेमकं झालंय काय ते तरी सांग मला, कळू दे.
सगळं सांगतो अण्णा, सगळं सांग.
सांग ना, नक्की सांग ना मला झालंय काय. तू एवढ्या टेन्शन मध्ये काय? तीन चार महिने झाले माझ्या संग बोलत नाही, मला उलटा बोलला नाही, काय नाही, डायरेक्ट पिऊन आलास तू. हा
माझ्याकडून लय मोठी चूक झाली अण्णा. आई
काय चूक झाली ते तरी सांग ना.
अरे काय झालंय ते सांग तरी ना.
शेखर, रडू नको, सांग आता काय.
अरे
सांग तू सांग.
माझ्याकडून लय मोठी चूक झाली आहे अण्णा.
सांग तू नक्की सांग मला काय झालंय ते तरी सांग.
हा, बरं काय झालंय ते सांग, सांग काय झालं.
तू काय झालंय सांग सांग.
अण्णा, मी यासाठी कर्ज घेतलं होतं फायनान्स
हा सांग.
हा
कोणाचं?
फायनान्स कंपनीकडून कर्ज घेतलं होतं. म्हणलं काहीतरी धंदा करावं,
मग
मग
काहीतरी बिझनेस करा.
त्यांनी काय तुला तगादा लावला का?
त्यांनी टाका सहा महिने झालं मी हप्ता भरला नाही.
अरे येड्या, तुला एवढं कळत नाही वय? एवढं सगळं आम्ही दोघांनी केलंय, कोणासाठी केलंय?
सांगायचं ना.
अण्णा ऐकून सहा महिने झाला हप्ता टाकल्यात.
हा तू
ते हप्ता ती माणसं घरी येऊन आहेत म्हणून मी सावकाराकडून कर्ज घेतलंय लाखभर रुपये.
अरे पण येड्या,
त्या सावकाराला दीड लाख रुपये दिले तरी तो म्हणतोय अजून
अरे दीड लाख
अरे पण
मुद्दलच भेटली नाही.
काय दोन लाख झालं असतं तर दिलं असतं ना मी, पण तू सांगा पाहिजे होतं ना आम्हाला. कोणासाठी एवढे स्टेट केले, एवढं धन कोणासाठी कमावलंय? अरे आम्ही रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र केली दोघांनी, कष्ट कोणासाठी केलंय?
अण्णा
तुझ्यासाठी रे पोरा, तुझ्यासाठी केलंय. हा
आज अण्णा माझ्यासाठी तुम्ही केलं, मला वाटलं तुम्हाला नको त्रास द्यायला.
हा तू मला का सांगितलं नाही? अरे मला नाही सांगितलं, कमीत कमी तुझ्या आईला सांगायचं, बायकोला सांगायचं. हा त्या दोघींनी मला सांगितलं असतं.
मला नव्हतं कोणाला त्रास द्यायचा, मला कोणाला त्रास द्यायचा नव्हता अण्णा, कोणाला द्यायचा नव्हता.
हा हा मग ही वय शेवटची भूमिका घेतली तू.
जाऊ आपण देऊन टाकू, रडू नको, त्यांचं देऊन टाकू पैसे.
हा एक काम कर, तू शांत हो आणि परत काय पिऊ नको,
हा,
नाही अण्णा, चुकून पिलोय मी.
मित्रां मित्रांच्या नादाला लागू नको. तुझं किती कर्ज आहे ना बाळा, ते आम्ही दोघ जण देतो, काळजी करू नको.
पण तू काळजी करू नकोस.
शेखर रडू नको, रडू नको.
हा
त्या सावकाराचं मी सगळं कर्ज दिलं तरी तो म्हणतो अजून मुद्दल बाकीच.
असू दे, असू दे, आता असू दे.
शेखर, शांत बस. पाटील,
हा बोला.
सावकाराचं कर्ज किती बी असू द्या, त्या सावकाराचा नांगा वाकवायचं काम आपलं.
हा बर
त्याला जागेवर कसं आणायचं ती माझा मी बघतो माझ्या पद्धतीनं.
अहो काय त्यांनी पोराला तगादा लावलाय, त्याला काय करायचं?
सावकार जर तुमच्या दारात आला तर तिथून पुढे मला बोला.
बर बर तुम्ही एवढी मेहरबानी केली तर लय बरं होईल बघा.
अहो त्याचा नांगाच जिरवतो, त्याला बरोबर दाखवतो.
हा अहो आज माझ्या पोराचं काय कमी जास्त झालं असतं तर काय बघितलं असतं आम्ही?
सागर भाई, अर्जुन भाऊ, मला काहीच माझं हे नव्हतं, मला
हा
अरे मला एक सांग शेखर, आज तुझ्या आई बापाला तू एकुलता एक तुझी बहीण आणि तू, काय बरोबर ना?
पर्याय दुसरा नव्हता राहिला. आहे बरोबर आहे.
आज तुझी बायको आहे, आमची ताई, हा दोन लेकर आहेत, त्यांनी कोणाकडे बघून जगायचं? असली टोकाची भूमिका घेतात आणि असल्या किरकोळ पैशासाठी. अरे आम्ही आहे की कशाला, आम्ही काय नाही होय. आता एक काम करायचं अण्णा, मी सांगतो ती सावकाराला तर रुपया बी द्यायचा नाही. ह्यो म्हणतोय ना सावकाराला मी डबल दिलेत, ज्याने दिलेत त्याच्यापेक्षा डबल दिलेत. तर सावकाराला मी सांगतो काय सांगायचं, पोरगा गेलता जीव द्यायला, काय पोरगा जीव द्यायला गेलता, त्यांनी जर जीव दिला असता तर तुला बी आत बसावं लागलं असं. तो आपला काय कर, घेतल्या त्याच्यात समाधान मान, काय नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीनं करतो काय करायचं.
बर सागर, तुम्ही एवढं माझ्या पोरासाठी करा, काय सांगा तुम्ही त्याला समजून सांगा, चांगला चोप द्या, काही करा, पण सांगा त्याला समजून. त्यांनी पुन्हा ना माझ्या पोराला अजिबात तगादा नाही लावला पाहिजे.
नाही नाही पाटील नाही लावणार, फक्त शेखर ऐक, कर्ज घेताना बी कोणाकडनं घ्यावं कोणाकडनं नाही, आणि तू ते पैसे कसं वापरावं. आणि एक गोष्ट आहे, म्हणजे पाटील हो का तुम्ही माझं वडील आहेत, शेखरचं काय आणि माझं काय वडील आहे, पण आमचं एक कर्तव्य आहे की आम्ही तुम्हाला सांगितलं पाहिजे की बाबा आम्ही कर्ज घेतोय.
हाय हाय की बाळा,
अरे त्यांनी काही सांगितलं नाही आम्हाला, मला पण नाही सांगितलं, बायकोला पण नाही सांगितलं,
हेच चुकलं त्याच्याकडनं.
नसतं
तू का
कुणाला सांगितलं
शांत होत.
कुणाला त्रास द्यायचा नव्हता मला,
नाही.
आता आईला तरी सांगायचं शेखर,
कुणाला त्रास द्यायचा नव्हता कुणाला.
मला तर बोलायला गेलं तर ओरडत होत, सांगतच नव्हतं काय.
बरं त्या पोरांनी जर आम्हाला सांगितलं नसतं, ती मऊ काढायला कुठं पोरं आलती, त्यांनी जर आम्हाला सांगितलं नसतं तर आज काय झालं असतं आमचं? हा काय झालं असतं?
कोणाकडे बघून राहिले असते ते.
कुणाकडे बघितलं असतं आम्ही? हा दोन चिली पिली, त्यांना कोण सांभाळायचं? हा
अण्णा नाही अशी चूक होणार माझ्याकडून परत,
बरं
चल घरी चल.
माफ करा एवढ्या वेळेस.
आता सागरने सांगितलंय, अर्जुन दादाने सांगितलंय, आम्ही बघतो त्याच्याकडं. आता पुन्हा अशी चूक करू नको,
नाही
करायचं झालं तर
कोणाकडनं कर्ज घेऊ नको.
नाही.
आणि तुला काय करायचं असेल, काय पाहिजे असेल, फक्त आम्हा दोघांना विचारतो.
आम्हाला विचार.
शेखर, अरे कशाला असल्या बा लफड्यात पडतोय? कुणाची कर्ज काय करू करू, आई वडील असताना तू का अशा गोष्टी करतोय?
अर्जुन भाऊ लय माझ लय मोठी चूक झाली.
अरे चूक म्हणजे स्वतः करतोय. आई वडील असताना जर तू सांगत नसतील घरामध्ये की मला चार पैशाची गरज आहे, ते काय देणार नाहीत का?
कुठपर्यंत अण्णांना लायला त्रास, कुठपर्यंत?
अरे मग ह्या चुका कळलेल्या त्यांना कशा कळायच्या?
अहो त्यांनी सांगितलंच नाही काय, त्यांनी आम्हाला काहीच बोलला नाही, नसता गप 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 गपच होता.
हा,
बोललं असतं तरी आम्ही काहीतरी मार्ग काढलाच असतो ना.
अहो पाटील दोन तीन महिने आम्हाला सारखं तो पार्ट्याही देत होता. आता आम्हाला काय माहिती आहे ना काहीतरी लाताळ करून ठेवलंय ती.
आ- तरी बी आपण विचारलेलंच की. ऐक, पहिलं कर्तव्य आपलं, आपला आई बाप आपलं दैवत आहे.
हा
काय तू आई बापाला सांगायचं का, म्हणजे सांगायलाच पाहिजे होतं की आई मी असं असं करतोय, मी धंद्या पाण्यासाठी व्यवहार धंद्यासाठी मी व्य- कर्ज काढतोय.
अरे काय सांगितलं नाही त्यांनी.
बर तू कर्ज ते कर्ज काढलं काय, पण ती एक खडा बुजवायचा दुसरा खडा केला. तू काय केलं, त्या फायनान्स वाल्यांचं द्यायला सावकाराकडनं काढलं आणि तू तुझ्याच हाताने तुझ्या नरडीचा दाव आवडत गेला.
सावकाराकडून घेतलं.
अरे सागर, हे कसं केलंय, या खाड्यातलं त्या खाड्यात जाण्यासाठी त्या पेरा गेला एक, पण मोकार सोन्याची सुरी उरी घा घालून घेतलीचं काम केले.
सूर्य आहे म्हणून ती कधीच आपल्या पोटात खुपसून घ्यायची नसती, त्याच्याकडे आहे म्हणून आपल्याकडे आहे असं करायचं नाही. पहिल्यांदा सगळ्या गोष्टी आपल्या घरी सांगायचं, बरोबर आहे ना पाटील?
हो तुम्ही बोलताय ते सगळं बरोबर आहे. म्हणूनच माझ्या रसिक प्रेक्षकांना व तमाम जनतेंना हेच सांगायचं आहे, तुम्हाला जर कर्जच काढायचं असेल तर तुम्ही पर्सनल कर्ज, बँकेचं किंवा आपल्या शेतीवर ह्याच्यावर कर्ज काढा. कारण का सावकारी कर्ज हे कुणीही काढू नका, कारण सावकारी कर्ज जर काढलं तर ही अशी अवस्था होते. कारण त्यांचं व्याज म्हणजे चक्री व्याज असतं, व्याजाला व्याज व्याजाला व्याज वाढत जातं व ते खूप त्रास देतात. मग शेवटी ही अशी घटना घडती. तर अशी घटना घडू नये ह्यासाठी माझा तुम्हाला संदेश आहे की तुम्ही कर्ज फक्त बँकेचंच किंवा जमिनीवरच काढा, ही विनंती.
नमस्कार.
आपला चॅनल
रेखा फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत गावचा गोंधळ या मराठी वेब सिरीज मध्ये आपण भरभरून असे प्रेम केले आहे. जर आपला चॅनल अद्याप कोणी सबस्क्राईब करायचे राहिले असेल तर त्यांनी चॅनल आपला आपला चॅनल सबस्क्राईब करावा.
जर हा व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक करा,
शेअर करा,
सबस्क्राईब करा
आणि कमेंट्स करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.